सुंदर जीवनसाथी सर्वांनाच हवा असतो, पण हेच सौंदर्य जर डोकेदुखी ठरली तर? तुम्हाला वाटत असेल की मी हे काय बोलतोय, पण खरोखरच पती पत्नीच्या नात्याला काळिंबा फासणारं कृत्य पश्चिम बंगालमध्ये घडलंय. तीन मे दोन हजार पंचवीस घटना आहे पश्चिम बंगालमधली. बायको खूप सुंदर, नवरा तिचं खूप कौतुक करायचा, तरी पण नऊ वर्ष ती घाबरून जीवन जगत होती. पण जे व्हायचं ते झालं. तू खूप सुंदर आहेस, मला तुझं नाक खूप आवडतं, हे बोलता बोलता नवऱ्याने जे काही केलं त्यानं तुमच्या मनाचा थरकाप उडाल्याशिवाय राहणार नाही. तर हे पूर्ण प्रकरण काय आहे ते बघू डिटेलमध्ये या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आडिवरेकर आणि तुम्ही पाहत आहात ओमकार कानून कट्टा. पश्चिम बंगालमधील नदिया डिस्ट्रिक्ट शांतीपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वीरापारा गाव वॉर्ड नंबर दोनमध्ये तीन मे दोन हजार पंचवीसला सकाळी अठ्ठावीस वर्षाची madhu khatoon नाकाला रुमाल लावून येते. तिच्या चेहऱ्यावर रक्त असतं, पूर्ण कपडे रक्ताने माखलेले असतात, नाकावर पट्टी असते. हे सर्व बघून पोलीस तिची चौकशी करतात. पोलीस चौकशीत कळतं की तिचं नाव madhu khatoon, वय वर्ष अठ्ठावीस, तिच्या नवऱ्याचं नाव बापन शेख. बापन शेख प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला होता. रोजच्या प्रमाणे तो उशिरा कामावरून घरी येतो. बायको जेवण गरम करून आणते. जेवताना नेहमीप्रमाणे तो बायकोच्या सौंदर्याचं कौतुक करतो. तू खूप सुंदर आहेस, तुझं नाक खूप सुंदर आहे, तुझं नाक मला खूप आवडतं, मी ते खाऊन टाकेन. आणि नंतर रोजच्या प्रमाणे चेहरा बिघडवण्याची धमकी देतो. हे रोजचं असल्यामुळे मधूला शंका येत नाही. सर्व काम आटपून ती झोपायला जाते. मध्यरात्री सर्वजण गाढ झोपल्यावर अचानक सर्वांना मधूच्या ओरडण्याचा आवाज येतो. हे ऐकून घरातील सर्वजण त्यांच्या रूममध्ये येतात. मधूचा चेहरा रक्ताने माखलेला असतो. मधूच्या चेहऱ्यावरचं तिचं नाक गायब असतं. नवरा बाजूलाच बसला असतो. ती सर्वांना घडलेली घटना सांगते. आजूबाजूचे सर्वजण तिथे गोळा होतात. हे बघूनच नवरा तिथून फरार होतो. घरातच तिची मलमपट्टी करून सर्वजण सकाळ होण्याची वाट बघतात. ही घटना मधूच्या आई-वडिलांना समजते. ते तातडीनेच तिकडे पोहोचतात. मधूला डॉक्टरकडे नेऊन तिची मलमपट्टी करतात आणि तिच्या नवऱ्याच्या विरोधात तक्रार करायला पोलीस स्टेशनमध्ये येतात. हे सर्व ऐकून पोलीस गुन्हा नोंद करतात आणि बापनचा शोध घ्यायला सुरुवात होते. लवकरच बापन पोलिसांच्या हाताला लागतो. बापनची चौकशी सुरू होते. नऊ वर्षापूर्वी मधू आणि बापन यांचं लग्न झालं होतं. त्यांचं लव्ह मॅरेज होतं. मधू सुंदर होती म्हणून बापनानं तिच्याशी लग्न केलं होतं.
लग्नानंतर त्यांना एक मुलगी होती, पण लग्नानंतर सर्व बदलतं. ज्या सौंदर्यामुळे लग्न झालं होतं तो आता एक श्राप बनला होता. बापनला आता मधूच्या सौंदर्याचा मत्सर वाटायचा. त्याला सारखं वाटायचं की माझ्याशिवाय मधूला कोणीच बघितलं नाही पाहिजे. तो तिला रोज चेहरा बिघडवण्याची धमकी द्यायचा, तिच्यावर ॲसिड फेकायची पण धमकी द्यायचा. मी तुझं नाक एक दिवस कापेन आणि ते खाऊन टाकेन असं सारखं बोलायचा. असंच नऊ वर्ष निघून गेले. मधूला हे रोजचं वाटायचं. आपला नवरा कधीतरी नक्की बदलेल हे तिला आशा होती. तिची मुलगी सुद्धा आता आठ वर्षाची झाली. जसं जसं दिवस निघून जातात तसं तसं बापनची क्रूरता वाढत होती. त्याचं राक्षसी कृत्य एवढं वाढलं की खरोखरच त्याने मधूचं नाक कापलं आणि खाऊन टाकलं. पोलिसांनी बापनला ताब्यात घेतलं आणि त्याच्यावर चेहरा बिघडवण्याचे आणि ॲसिड हल्ल्याची धमकी देण्यासाठी I P C कलम तीनशे सव्वीस अ तसंच लग्नानंतर छळ प्रकरणात I P C चारशे अठ्ठ्याण्णव अ अंतर्गत गुन्हा नोंद केला आहे. मधूला नंतर मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात येतं, पण डॉक्टरांनी सांगितलं की जर तिच्या नाकाचा कापलेला तुकडा वेळेतच मिळाला असता तर तो सर्जरी करून लावता आला असता, पण तिच्या नवऱ्याने त्याच वेळी तो खाऊन टाकला होता. आता तिची सर्जरी व्हायला थोडा वेळ लागणार आहे. तिच्या नोज रिकन्स्ट्रक्शन सर्जरीला पाच ते सहा लाख रुपये लागणार. मधूची परिस्थिती नसल्यामुळे स्थानिक एन जी ओने मदतीचा हात पुढे केला आहे. एन जी ओने मधूच्या नोज रिकन्स्ट्रक्शन सर्जरीसाठी क्राऊड फंडिंग करायला सुरुवात केली आहे. हे सर्व होताच तिची सर्जरी होणार आहे. तर मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला हा प्रकरण पाहून? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की लिहा.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला Like आणि चॅनलला Subscribe करा. भेटू पुढील अशा सत्य आणि कायदेशीर व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.